नमस्कार, आज मी तुम्हाला कांद्याची पात घालून सुका जवळा बनवून दाखवणार आहे आणि विशेष म्हणजे हा जवळा भाकरीबरोबर छान लागतो. तर चला आता आपण जवळा कसा बनवायचा ते बघूया. आता आपल्याला सुका जवळा करायचा आहे ना, त्याच्यासाठी हा सुका जवळा घेतलेला आहे मी. हे 2 कांदे घेतले आहेत मोठी, ही हळद घेतलेली आहे, हा मसाला मिरची पावडर घेतलेली आहे 2 चमचे. हे आपल्याला कांद्याची पात घालायची आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यासाठी हे कांद्याची पात घेतलेली आहे धुवून कापून. आणि हा एक टोमॅटो छोटासा घेतलेला आहे, ही कोकमं घेतलेली आहे आणि ही मिरची आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर चला आता आपण प्रथम हा जवळा भाजून घेऊया. हा बघा, आता मी जवळा भाजायला घेतला आहे आणि जवळा हा भाजून आपण प्रथम घेतला ना तर अतिशय छान होते, टेस्ट छान लागते त्याला जवळ्याला. आता 5 मिनटं तरी चांगला भाजून घ्यायचा आपण आणि नंतर भिजत घालूया. हे बघा, आता 5 मिनटं झालेली आहेत आणि जवळा चांगला भाजून घेतला आहे मी. आता मी गॅस बंद करते आणि हा भिजत मी 15 ते 20 मिनिटासाठी भिजत ठेवते. हे बघा, आता हा जवळा मी चांगला भिजायला ठेवला होता आणि हा आता 3-4 वेळा धुवून घेतला आहे. आता आपण शेगडी पेटवले आणि आता ह्याच्यामध्ये तेलामध्ये आता कांदा टाकून घेतो. आता 2 पळ्या तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. प्रथम आपण कांदा भाजून घेऊया. आता जेवढा तुम्ही जवळ्याला ना कांदा जेवढा घालाल ना तेवढा अगदी छान होतो जवळा. आता हे आलं आणि मिरचीची, आलं नाही लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतली, ती क्रश करून घेतली मी. त्याला जेवढी लसूण घालाल तेवढं चांगलं असतं, कारण मच्छीची रेसिपी आहे ना ही, सुकी मच्छी आहे. करता करतानाच आपल्या तोंडाला पाणी सुटतं मेन, आणि भाकरीबरोबर अतिशय छान लागते. कांदा आपला गोल्डन ब्राऊन होऊन देतात. हे बघा, आता तर गोल्डन ब्राऊन झाला, ह्याच्यात टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकला तरी चांगला छान वाटतं. आता ह्याच्यात आपण मसाले टाकून घेऊया. ही हळद, आता आपण हा जवळा टाकून घेऊया. आपल्याला आता सुका जवळा करायचा आहे ना.
हा चांगला परतून घ्यायचा प्रथम. आता लगेच आपण मीठही टाकून घ्यायचं त्याच्यात चवीनुसार आणि 2-3 मिनटात चांगलं परतून घ्यायचं हे आधी. हे बघा, आता 2-3 मिनटं चांगले परतून घेतलेत मी आणि ह्याच्यामध्ये आता ही कांद्याची पात घालूया आपण. परत परतून घ्यायचं चांगलं. हे बघा, आता 3 ते 4 मिनटं मी चांगलं परतून घेतले कांद्याची पात घातल्यावर आणि ह्याच्यामध्ये आताही आपण कोकमं टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. परत परतून घेऊन आता याला 5 ते 6 मिनटं एकदम मीडियम गॅसवर झाकून ठेवूया आणि शिजवून घेऊया. आणि गॅस बारीकच करायचा. हे बघा, आता 4 मिनटं झालेली आहेत आपली. हे बघा, कांद्याच्या पातीला कसं पाणी सुटले ते, म्हणून मी पाणी घातलेच नाही, जराही पाण्याचा अंश नाही घातलेला आहे, त्याच्यावरच आपल्याला सुकवायचं आहे. हे बघा, आता परत आणखी आपले 2 मिनटं राहिलेली आहेत. चला, आता आपला जवळा झालेला आहे. हा बघा किती छान झालं आहे. आता मी गॅस बंद करते प्रथम आणि सर्व करून घेते. अतिशय छान झालं आहे, अतिशय टेस्टी. हे बघा, आज मी तुम्हाला सुका जवळा अतिशय म्हणजे कांद्याची पात घालून केलेला तुम्हाला बनवून दाखवलेला आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.